नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. बीडला गुन्हेगारीची लागली कीड. दाऊदपेक्षाही खतरनाक गुन्हेगारीचं वलय निर्माण केलं गेलंय. यामध्ये मात्र एक दाऊद नसून अनेक दाऊदची निर्मिती झाली आहे. जो तो आपल्या गावात दाऊद बनला आहे आणि या सगळ्या दाऊदचा एक आका मंत्रिमंडळात असल्याचं बोललं जात आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या माध्यमातून या सगळ्या दाऊदांची ओळख व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या संपूर्ण राज्यामध्ये बीडच्या गुन्हेगारीची चर्चा सुरू असून या गुन्हेगारीला राजकीय झालर असल्याने हा विषय विधानसभेत देखील गाजला आहे. सध्या गुन्हेगारांची धरपकड सुरू असल्याने तपासकामी त्यांना पोलीस कोठडीत ठेवलं जात आहे. या दरम्यान पोलिसांकडून अनेक नवनवीन खुलासे केले जात आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींना पळून जाण्यासाठी कोणी कोणी मदत केली याचा तपास सुरू झाला आणि नव्याने डॉक्टर संभाजी वायभासे या नव्या दाऊदचे नाव समोर आले. त्यामुळे हे डॉक्टर संभाजी वायभासे नेमकं कोण आहेत आणि त्यांनी कोणती आणि कशी भूमिका बजावली हे आज जाणून घेऊयात. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 6 आरोपींना अटक केली. यामध्ये प्रमुख आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार, विष्णू चाटे या 6 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र हत्या होऊन 27 दिवस ओलांडले तरीही हे आरोपी कुठे होते, त्यांना कुणी रसद पुरवली याची माहिती असणारी व्यक्ती म्हणजे डॉक्टर संभाजी वायभासे. डॉक्टर संभाजी वायभासे हे पेशाने डॉक्टरकी करायचे. त्यांचे एक खाजगी दवाखाना देखील होता, पण वैद्यकीय पेशामध्ये त्यांना म्हणावा तेवढा पैसा मिळत नसल्याचे त्यांना वाटले. तेव्हा त्यांची दोस्ती सुदर्शन घुले, वाल्मिक कराड, सुधीर सांगळे अशा मातब्बर डॉनसोबत झाली. सुरुवातीला हे सगळे ऊसतोड मुकदम म्हणून होते, त्यामुळे डॉक्टर देखील मुकादम बनले आणि मुकादमाच्या नावाखाली त्यांचा सुरू झाला काळा धंदा. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर काही दिवस डॉक्टर संभाजी वायभासे हे बीडमध्ये राहून पल पल की खबर आरोपींना देण्याचं काम करायचे. तर हत्येतील आरोपीची नावे समोर येताच या आरोपींना परराज्यामध्ये जाण्यास मदत याच वायभासे आणि त्यांची पत्नी जी वकील आहे.
या दोघांनी केली. पोलिसांनी देखील या आरोपींना कुणी कुणी मदत केली हा तपास महत्त्वाचा होता. यासाठी सुदर्शन घुले यांच्या जवळचा मोहरा म्हणून डॉक्टर संभाजी वायभासे यांचं नाव पुढं आलं. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावर नजर ठेवली होती आणि अखेर प्रमुख आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी डॉक्टर वायभासे यांना ताब्यात घेताच वायभासाने लगेच आरोपींचा ठाव ठिकाणा सांगितला. पोलिसांनी आरोपीला मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी वायभासे आणि त्यांची वकील पत्नीला अटक केली आहे.